Shiv elegance banquet एक सुंदर डेस्टिनेशन, जिथे मिळेल तुम्हाला full AC hall with luxurious ambience, सोबतच हॉटेल रेस्टॉरंटचे फील देणारे roof terrace, dining space with delicious food and catering services. Birthday, ring ceremony, conference meeting, baby shower, kitty party, anniversary अशा छोट्या मोठ्या कार्यक्रमासाठी उत्कृष्ट जागा. शिवकाशी पॅराडाईज स्क्वेअर, रिलायन्स ट्रेंड्सच्या वर, बायपास, उमरेड. भारतीय जनता युवा मोर्चा उमरेड शहर विस्तारित कार्यकारिणी पदग्रहण सोहळा नुकताच पार पडलाय. स्थानिक शेतकरी भवन, कृषी उत्पन्न बाजार समिती, उमरेड येथे युवा मोर्चा कार्यकारिणी आणि पदग्रहण समारंभ पार पडला. या प्रसंगी युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष चेतन खडसे, उपाध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश तथा माजी आमदार राजू पारवे, माजी आमदार सुधीरजी पारवे, प्रदेश कार्यकारिणी सदस्य डॉक्टर शिरीष मेश्राम, जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर मुकेश मुदगल, विजयलक्ष्मी भदुरिया, बशोली चड्ढा, अवंतिका वाघमारे, रूपचंद कडू, संकेत खतवार, राजकुमार कोहपरे, दिलीप सोनटक्के, विजय खवास, जितेंद्र सिंग बैस, प्रकाश सावलकर, रोहित कारू, जितेंद्र गिरटकर, सतीश चौधरी, राकेश नौकरकर, संजय चाचरकर, सुजित कुरुटकर, तुषार ढोरे यांची प्रमुख उपस्थिती होती. एकूण 150च्या वर पदाधिकारी यांना नियुक्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. महामंत्री, उपाध्यक्ष, मंत्री, कोषाध्यक्ष, प्रसिद्धी प्रमुख, युवती प्रमुख अशा विविध पदाचे वाटप करण्यात आले. यावेळी प्रतीक बेगाने, स्वप्नील फटिंग, दुर्गेश नेरेकर, सौरभ दहागणे, ॲडव्होकेट संकेत अहेरराव, अर्पित मंदिरकर, सूरज ठाकूर, अमोल डांगरे, अमोल बातुलवार, राजन हातागडे, कुणाल ढोणे, स्वप्नील मरसकोल्हे, अमन तेवर, अमित चिंचाडकर, युवती प्रमुख ॲडव्होकेट अपूर्वा बेले, साक्षी दहागाणे, हिमांशू बहादुरे, मंगेश लांजेवार इत्यादी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक युवा मोर्चा शहर अध्यक्ष भाविन अनिलजी उन्नरकर यांनी केले, तर संचालन अविनाश बालपांडे, विशाल बेले, तर आभार प्रदर्शन आकाश इनकणे यांनी केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी युवा मोर्चा पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांचे योगदान लाभले. Maha darpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.